भोकरदन तालुक्यातील धावडा येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. ध्वजारोहणापासून देशभक्तीपर कार्यक्रमांपर्यंत सविस्तर उत्सव. भोकरदन तालुक्यातील धावडा येथे प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहात व राष्ट्रीय भावना जोपासत साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ, विद्यार्थी, शिक्षक वृंद, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला सुरुवात सकाळी ध्वजारोहणापासून करण्यात आली, जी विविध शैक्षणिक व सामाजिक ठिकाणी आयोजित करण्यात आली. सोसायटी परिसरात चेअरमन डॉक्टर प्रमोद कुलकर्णी यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत भडगे सर, राजकुवर महाविद्यालय धावडा येथे जाधव सर, आश्रमशाळेत मुख्याध्यापक कौतिक खडके सर, ग्रामपंचायत धावडा येथे सरपंच गंगूबाई बोराडे आणि उपसरपंच इक्बाल पठाण, तर जिल्हा परिषद उर्दू व मराठी शाळा धावडा येथे काळे सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हे सर्व कार्यक्रम ठिकठिकाणी अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी तसेच उपस्थितांनी भारत माता की जय, वंदे मातरम अशा देशभक्तीपर घोषवाक्यांनी वातावरण दुमदुमवून भरले. यावेळी मान्यवरांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व, भारतीय संविधानातील मूल्य, स्वातंत्र्य संग्रामातील शौर्य आणि देशासाठी कार्य करण्याची प्रेरणा विद्यार्थ्यांना सांगितली. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण केले, राष्ट्रभक्तीपर आधारित नाटके सादर केली व विविध शैक्षणिक स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. या स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी देशभक्तीच्या विषयांवर चित्रकला, निबंध, वक्तृत्व कौशल्य प्रदर्शित केले. शिक्षक, पालक, उपस्थितांनी या सर्व कार्यक्रमाचे मनापासून कौतुक केले. उत्सवादरम्यान ग्रामपंचायत सदस्य, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या स्मरणार्थ प्रमाणपत्र, लहान भेटवस्तूंचा समारोप करण्यात आला. या प्रकारच्या कार्यक्रमांनी विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची जाणीव निर्माण केली, सामाजिक बांधिलकी वाढवली आणि समुदायातील लोकांमध्ये एकत्रितपणा, उत्साह निर्माण केला. धावडा येथील प्रजासत्ताक दिनाचा उत्सव शिस्तबद्ध, आनंदमय आणि प्रेरणादायी असा अनुभव राहिला. Shaha News Marathi साठी न्यूज रिपोर्टर राजू शहा, जालना.